नमस्कार मित्रांनो, Maharashtra hawamaan khate या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आहे तेरा जून. आपण आज बघणार आहोत की दोन नंतर वातावरणामध्ये कोणता बदल होणार आहे आणि कोणत्या ठिकाणी मुसळधार पाऊस आज पडणार आहे दुपारनंतर. तर त्या अगोदर चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपण आता बघतोय की नाशिक या ठिकाणी दोनच्या सुमारास मुसळधार पाऊस पडणार आहे. तर त्याचबरोबर इगतपुरी, मनमाड, वैजापूर, श्रीरामपूर, मालेगाव, चाळीसगाव, अहवा या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आपल्याला दोनच्या सुमारास दिसत आहे. त्याचबरोबर पालघर, वाडा, कल्याण, डोंबिवली, मुंबई, खोपोली, पुणे विभागामध्ये जेजुरी, बारामती, दौंड तसेच गोरेगाव, सातारा, वडूज, चिपळूण, कराड, विटा, सांगली, रत्नागिरी, राजापूर, कोकण किनारपट्टी पूर्ण भागामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस पडणार आहे दोनच्या सुमारास. त्याचबरोबर निपाणी, गोकाक, कोल्हापूर, सांगली, जत, विजयपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा दमदार पाऊस आपल्याला दोनच्या सुमारास बघायला भेटणार आहे. तसेच अहिल्यानगर विभागामध्ये जर बघितलं तर अहिल्यानगर, शिरूर, अळकुटी, रा राळेगाव, काडा, जामखेड, पाथर्डी, भगूर तसेच घोडेगाव, राहुरी, श्रीगोंदा, कर्जत, करमाळा, दौंड, परांडा या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस होण्याचा अंदाज आहे मित्रांनो दोनच्या सुमारास. तसेच बीड, कलज, काईज, लातूर, परळी, माजलगाव, परभणी या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असल्यामुळे जोरदार पाऊस त्या ठिकाणी होणार आहे दोनच्या सुमारास. त्याचबरोबर नाशिकच्या उत्तर भागामध्ये मालेगाव मालेगाव, मनमाड, चाळीसगाव, धुळे, साक्री, वरोळा, जळगाव, शिरपूर, नंदुरबार, नवापूर, अहवा, बऱ्हाणपूर, जळगाव या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपारच्या नंतर बघायला भेटणार आहे. त्याचबरोबर अकोला विभागामध्ये जर बघितलं आपण तर अकोला, खामगाव, लातूर तसेच मंगरुळपेर, करजाना, मूर्तु मूर्तिजापूर, अकोला या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा मुसळधार पाऊस तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दोनच्या सुमारास किंवा दोन नंतर आपल्याला ते त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच बीड, पेठ, लातूर, उदगीर, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, पंढरपूर या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि त्या ठिकाणीसुद्धा जोरदार पाऊस आपल्याला दोनच्या सुमारास बघायला भेटणार आहे. तसेच सांगोला तसेच सांगोला, चिनके, गॅरडी, आटपाडी या ठिकाणीसुद्धा वातावरण ढगाळ असणार आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दोनच्या सुमारास बघायला भेटणार आहे. मायानी, विटा, वडूज या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि हा पाऊस बहुतेक ठिकाणी हा जोरदार असण्याचा अंदाज आपल्याला दोनच्या सुमारास दिसत आहे. हा अंदाज आपला संध्याकाळी किती वाजेपर्यंत पाऊस चालणार आहे आपण ते पण बघणार आहोत. तर आपण बघतोय आठ, नऊ, दहा, अकरा या सुमारास जरी बघितलं तरी आपल्याला पावसाचा अंदाज हा खूप आहे. तसंच बीड, लातूर, बिदर, सोलापूर, कलबुर्गी, हैदराबाद, नांदेड, वाघाला या ठिकाणी आपल्याला रात्री अकरा सुमारास मुसळधार पाऊस या ठिकाणी होणार आहे. त्याचबरोबर जामखेड, करमाळा, इंदापूर, बार्शी, तुळजापूर, बारामती, दौंड, जामखेड या ठिकाणीसुद्धा वातावरण हे पावसाचं असणार आहे आणि पाऊस हा जोरदार त्या ठिकाणी आपल्याला होताना दिसणार आहे. तसेच पंढरपूर, सोलापूर, नंदुरबार, इंदापूर, बारामती, वडूज, विटा, जत, लेंडी, विजयपूर, तिलकोट, गोगी, यादगीर या ठिकाणीसुद्धा पाऊस हा मुसळधार असणार आहे. त्याचबरोबर कोकण किनारपट्टी, दापोली, रत्नागिरी, राजापूर, पणजी, हुबल्ली, सिरसी या ठिकाणीसुद्धा आपल्या रात्रीच्या अकराच्या सुमारास जोरदार पाऊस या ठिकाणी होताना दिसणार आहे. त्याचबरोबर पुणे भागामध्ये थोडासा पावसाचा जोर कमी राहील, पण त्याचबरोबर जेजुरी, बारामती, दौंड, सातारा, वडूज, इंदापूर या ठिकाणी सुद्धा पावसाचं वातावरण असल्यामुळे पाऊस हा त्या ठिकाणी कमी स्वरूपाचा तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा आपल्याला बघायला भेटू शकतो. मात्र अहिल्यानगर या भागामध्ये राळेगाव, खाडा, पाथर्डी, भगूर, घोडेगाव, राहुरी, शिरूर या ठिकाणी हा पाऊस एकदम कमी होऊन आपल्याला त्या ठिकाणी फक्त ढगाळ वातावरण आपल्याला त्या ठिकाणी दिसणार आहे. मित्रांनो, संगमनेर, कोपरगाव, लोणी, आश्वी, श्रीरामपूर, टाकळीभान, कलवड, शिर्डी तसेच पुणतांबा, नंदुरबार, शिंगोटे, कोपरगाव, मंजूर, निमगाव, सिन्नर, वैजापूर, ब्राह्मण, येवला, देवगाव तसेच निफाड या ठिकाणी मात्र रात्रीच्या अकराच्या सुमारास कोणताही पाऊस आपल्याला त्या ठिकाणी दिसणार नाही. फक्त आपल्याला वातावरण हे ढगाळ असणार आहे. त्याचबरोबर आपण मित्रांनो शनिवारचे अपडेट आहे ते उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण देणारच आहोत. त्या अगोदर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईक करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.